हा रथ कुठे आहे माहीत आहे का? हा रथ आहे रामेश्वर मंदिरामध्ये आकेरीला. रामेश्वर मंदिर हे sindhudurg जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील सुंदर अशा आकेरी गावात असलेले खूप जुने परंतु सुस्थितीत असलेले मंदिर आहे. रामेश्वराचे हे मंदिर स्थापत्यकलेचा व वास्तुशास्त्राचा उत्तम नमुना मानले जाते. या मंदिराचे छत कौलारू आहे व मंदिरातील खांब व मंदिर हे संपूर्ण दगडी बांधकामातील आहे. काळ्या पाषाणातील पिंडी व गाभाऱ्यातील दगडी खांबांवरील कोरीव काम फारच विलोभनीय आहे. मंदिराच्या परिसरात 2-3 छोटी मंदिरे सुद्धा आहेत. तसेच मंदिरासमोर विहीर व मंदिराच्या डाव्या बाजूला तळी पाहायला मिळते. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले हे गाव व या गावातील हे मंदिर अतिशय सुंदर व मनाला एक वेगळीच ऊर्जा देणारे आहे. मंदिरात महाशिवरात्रीला मोठा कार्यक्रम असतो. त्यावेळी या रथामधून श्रींची देवळाभोवती प्रदक्षिणा घातली जाते. गावातील जुन्या जाणत्या लोकांकडून हे मंदिर 12व्या शतकातील असावे असे सांगितले जाते. या पुरातन मंदिरातील शिल्प खरोखर पाहण्यासारखे आहेत. आजपर्यंत मला सर्वात जास्त आवडलेला या मंदिरासभोवतालचा निसर्ग व हे मंदिर आहे. या मंदिराचा डिटेल व्हिडिओ तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळेल आणि कोकणातल्या अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.